ढोरा गोट्यान गेल्याशिवाय घेईत नाही हो.
जनावर बैल घोड्या बैल गाया बैल.
आतमध्ये म्हणून आपण इथं बाहेरच ठेवले काय?
हा, सुखासाठी हिला मानली ना सगळा फायदा असते बाबा. त्याला माहिती आहे ना, तो डबल ठेवतो.
तू म्हणजे मागून घेतस काय?
मागून तिच्याजवळ मागून घ्यावाचा
काय मागतस? हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे पिठोरी अमावस्या आणि अमावस्यानिमित्त आपल्या घरी पिठोरीचं आगमन होत असते आजीच्या घरी. तर ते सर्व सोहळा तुम्हाला दाखवणार आहे. नंतर दीदीकडे पण जायचं, तिकडे पण जाऊ. गणपतीची तयारीसुद्धा सुरू झालेली आहे आणि काळजी घ्या, कारण का आता व्हायरल ताप वगैरे पण आला आहे, डोका वगैरे दुखतंय. तर हा ब्लॉग कधीचित लेट येऊ शकते, त्याच्यामुळे ही गोष्ट सांगितली तुम्हाला. कारण का डोका वगैरे दुखला की मी जास्त मोबाईल वापरत नाही, वाफारा घेऊन झोपेन. इंजेक्शन मारायला जायचं आहे. आजीने संध्याकाळचा टाईम दिला आहे, कारण संध्याकाळी आगमन होत असते पिठोरीचा. आणि आजी का पिठोरी मा मांडते ते बी सगळं तुम्हाला दाखवणार, कारण का प्रत्येकाचं वेगवेगळे कारण असते. कोणची इच्छापूर्ती असते किंवा कोणाचा नवसाचा असते, तर ते सर्व <coughs> विच विचरीन. म्हणून सांगते स्वतःची काळजी घ्या. हा ब्लॉग कदाचित लेट येऊ शकते, तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करण्यास जाऊया आजीच्या घरी. ठीक आहे.
ते तिला.
अजून ढोरं नाही आले आज.
हो, अजून रागीन ढोरा
आहे डोरा आली, गुड्डा आली, गुड्डा आली, गुड्डा आली.
काय ते काय ढोरा अजून म्हणजे ढोरा मालकाच्या घरी गेल्याशिवाय ये नाही करत काय? काय ते बोलतात?
गोट्यात गेल्याशिवाय
गोट्यान गोट्यान
काय बोलतोस परत बोल.
गोठ्यात गेल्याशिवाय जनावर बैल घोड्या बैल गाया बैल.
ढोरा गोट्यान गेल्याशिवाय घेईत नाही हो.
आतमध्ये म्हणून आपण इथं बाहेरच ठेवले काय?
हा हा, मग तुझ्यावर थांबलो
असं नाही, या वेळेला घ्यायची आतमध्ये.
म्हणजे यो ढोर.
हो, घरात थांबणार नाही जा
चला हा चलो चला.
आता हा धर अशी धर.
कशी अशीच धरू, अशी उलटीच
हा धर इथं धर, हा तुझ्या अंगाला लागल बघ.
टाकशी
माझं दिसेल आता.
जा सजवा.
मोबाईल दिसते काय मला?
धर.
ती बघ ढोरा आली गोट्या.
चल ये.
ये बा ढोरं पण आले ना.
मग लक्की हिरा लक्की आहे मी.
गोट्यान आली ती.
चला चला बाजूला हो मारती
पडलं ते.
धन्यवाद, थंडीवाद.
काय नाही परत.
हो, बाय बाय.
या ए चॉकलेट घे बाबा.
तो बघ बॉडीगार्ड आहे बघ.
कुठं आहे दादा?
तो काय
मला वाटलं तक्षू आहे का? या यश ना
राज पण होता, पहिला राज दाखवला.
कुठं आली ती?
पंखा घालव.
तू पिठोरी का मानतेस रे आहे?
मी म्हणतो म्हणजे माझे वारावारलांची होती ना ती,
म्हणजे
हा
तर ती आता सगळा चांगला केलाय ती मी माझा,
हा मग तू मानतास अर्ध.
म्हणून मांडाची भांडू.
हा, आणि अर्ध्यांच्या नवसाच्या पण असतात ना?
हो घाल अर्ध्यांच्या नवसाच्या संगे दोरी व्या म्हण सुखासाठी हिला मानली ना सगळा फायदा असतोय बाबा.
हा काय
हा फायदा असतोय हिला मानली काय. हे घाल सोड कचे
म्हणजे तुझी सासूस पण हे करायची का तू करायला लागलीस?
एकच सासू सासूच पण करायची माझी.
हा, मग ती प- पिढ्यानं पिढ्या चालत आलाय काय?
ते चालत आल्या त्या चालत आल्या रे राजा माझ्या. आमच्या घरा पण होती ना.
केलं मस्त फुला होत.
तुझ्या घरी पण होती?
हो.
तू कोंढरींची?
नाही, कर्ज्यांची आईच कोंडरींची माझी.
तू कर्ज्यांची, आईच कोंढरींची काय?
हम्म आईच कोंडरींची, बापूस कर्ज्यांचा ना,
हा,
आईच कोंडरींची. घाल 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 त्याला उदबत्त्या लाव हो.
शिकून घ्या.
ए जा पाया बिया पडा जा.
असाच पुढं पुढं जाऊ दे पिठोरी मावले आमच्या दादाला. लक्ष ठेव असू दे सगळीकडं, त्याला यश दे आणि आमच्या व्हिडिओ असाच काढू दे हसून हसून.
हम्म.
आम्ही हर्षिकाचं लग्न जेव्हा होईल जेव्हा तेव्हा फोटोग्राफर नाही ठेवणार आम्ही.
हा, तेव्हा ठेवायची गरजच नाही,
नाही, आम्ही ठेवणारच नाही आहोत, कारण आमचा दादा आहे.
ठेवायची गरजच नाही. व्हिडिओग्राफर नाही ठेवायचा.
व्हिडिओग्राफर मम्मी फोटो काढायला घ्यायला लागल, ठेवायलाच लागल कोणाला तरी.
हा तोच व्हिडिओ व्हिडिओ फोटो काय
हा,
पण पण दादा
फोटोंची काय आवश्यकता नाही आहे ना.
फोटोग्राफर ठेवायचा.
फोटोग्राफर, पण दादा बिझी नाही राहणार राहायला पाहिजे व्हिडिओ काढण्यात. दादाला बोलू कोणाला तरी घे बरोबर, दादा पाहिजे तिथं. दादा बिझी नाही राहिला पाहिजे नुसता व्हिडिओ.
ही बघ लगेच बिझी नाही झाला पाहिजे या नाही. हा
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
म्हणजे ते प्लॅनिंग चालू झालंय.
समजला ना खुशी? हो, ही बघ लगेच बिझी नाही झाला पाहिजे, या नाही झाला पाहिजे.
तसं नाही, तसं नाही.
आलंय.
तर सगळे पाया पडू, मग आरती करू. सगळे येतील, भाटीतले येतील,
आणि जागरण करू.
भाई भाऊ आत्या पहिलेपासूनची येते, छोटी असताना तेव्हापासूनचा.
हम्म,
आता आम्ही नवीन आलेलो आहोत, मेन तीच आहेत म्हणजे आजीची मुलं, बरोबर आहे ना?
ते येतील दर्शन. हो, आजीची मुलं.
हां,
मग काय आजीची मुलं नाही, मग काय मम्मी काय बरोबर आहे.
मम्मी हा आई बघ.
आमच्या इथं माहितीये दत्तपाड्याला फुल मजा असते.
हा
काका आहे ना आमचा प्रसाद मामा, त्यांच्या इथं एकच पिटवरी असते म्हणजे गावात.
हा हा अख्ख्या गावामध्ये मग सगळे तिघ.
हा असतील वरती म्हणजे वरच्या वलीत, पण त्यांच्या तिथं तेवढ्या भागात एकच असते.
हा, पण तुमच्या आले ना फुल जागरण.
आणि फुल धमाल असते, म्हणजे पूर्ण जागरण असते रात्रभर.
हा, म्हणजे जसं आपण गणपतीला करतो.
पिटवरी आणतो, जेवण असते सगळ्यांना, कोण येईल त्याला जेवण असते.
हा हा
फुल धमाल रात्रभर जागरण करतात ती सगळी, सगळी गावातली पोरं बिरं येतात, फुल धमाल असते तिथे.
हा काय
आता आपल्या इथे कशी सगळ्यांच्या घरोघरी आहे ना, तसं आमच्या दत्तपाड्याला ना.
ए नारायण,
नारायण घ्या.
तू गेला तक्षू, त्याला इथे थांबवते तर थांबला नाही पोऱ्या.
गेला.
तुमच्या इथे गेला.
आमची तर काय मम्मी पाठवत होती, पण बोलू माझा डोका दुखतंय.
मग
भीती वाटते हो, ताप येते ना मग.
हा
आई ओटी ना आणली हो.
नाही, मी काय बोलतोय, ये जे आपण अं, जुडी वापरले आपल्याला पिटवरीला, अर्धे अर्धी सिंगल घेतात ना तुम्ही जुड्या दोन जुड्या दोन का ते
बोल. हां हां हां, आधी सिंगल घेता, आम्ही डबल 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 म्हणजे कशात कमी नाही पाहिजे हो.
कशात कमी नाही पाहिजे.
सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्या अना धानान सगळ्यांना पुरवठा असते याचा डबलचा.
हा हा नाही ना, अर्ध्यांची ते एकच असते ना, त्याला काय बोलतात सगळ्याला ते म्हणजे तू बाजारात जाऊन काय बोलतोस, आज बुलेट इज्जत बाजारात जायला पाहिजे होते
एकच असते पिटवली, एक पिटवली,
बाजारात नाही,
खरेदीसाठी.
पिटवलीच बोलतात.
सकाळी दारावर घेतलेल्या ते येतात एकदम सकाळ सकाळी पाच सहाला
हा, दाराशी आपले घेतले पाच साडेपाचला घेतल्या
हा, दारावर येतात ना, बाजारात पण असतात ना.
दारावरती, बाजारात पण असतात.
असतात.
हा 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 दाराजवळ येतात.
हां,
हे सुख समृद्धीसाठी चांगलं असतंय.
चांगला डबल डबल सगळ्यांचे डबल नसते.
डबल काय असं आहे काय?
हां, त्याला माहिती आहे ना तो डबल ठेवतो.
असं आहे.
हां, ज्याला माहिती नाही तो डबल.
याला काय बोलतात? पिटवरीच.
पिटवलीच
पिटवरीच बोलतात. आणि त्याच्यात काय काय असते ते सगळं?
सगळा भेली भेली असे, सगळा आती बितीचा पाला बिला असे, शकता शकता ना आपट्या याचा असते, आतीचा सगळा पेज बिज सगळं ते खानतान जुऱ्या खानतान ते डोंगरान ना त्यांना धावायला लागते, असं आहे.
हा काय मिक्स असते. आणि ते सगळं ते असं ते करून आणतात डायरेक्ट, जुऱ्याच करून आणतात का डायरेक्ट? हा हा ना.
पैसे घेतात ते पण धावायला लागते. पहिला काय पाच रुपयान मिळत होत्या, पण आता नाही ना. आता इकडं नाही, आता त्या रेवसला जातात हाणाला, रेवसला किंवा आपटेचे डोंगरान.
हा हाणाला. आणि पाया पडल्यावर सगळ्या तू पाला देतस, ते काय देतस
ही काराची असते ती. आता आता देते तुला सांग, काराची असते ती,
म्हणजे पाया पडल्यावर? हा, तू हर्षिका पाया पडून दाखव, नंतर आहे दाखवल. तू काय पर, पर पाया पड.
तर घरात आहे काय रे?
त्याला देते.
आमच्या घरी नाही.
मग
मोठ्या त्यांचं असं.
दोन आहे त्यांची पण, दोन झाले दुकानं. एक नाही, त्यांचे दोन झाले, दोन भाव.
ही घे, ही घे, जवळ ठेव, पुरी बांधून ठेव, नाही तर खिशान ठेवीत जा, कागदान बांधून ठेवीत जा,
हम्म, सोबतच ठेवायचे आता
सोबत ठेव. आणि मग धवाला कारीत जा ना.
तुला.
ही रिक्षाला घे, ए
पण
आई नंतर द्या.
ही बाया ठेवते, नंतर द्या, आठवणीशी घ्या.
तू म्हणजे मागून घेतस काय?
मागून तिच्याजवळ मागून घ्यावाचा.
काय मागतस?
पुरून पुरून सारणी सुखी ठेव सगळ्यांना, दुसरा म्हणा काय नको. दिलाय त्यांनी चिक्कार म्हणा दिलाय.
पिठोरी जवळ पाया पडण्यासाठी बघा कोण आला आहे.
कोण आहे?
तक्षू.
हाय कर, हाय कर, हाय कर त्यांना.
पाया पड,
हाय गाईज.
Hi guys.
ये बापा करत आहे, पाया परत, पाया पड.
पाया पड, सुखी ठेव बोल.
Chucky.
अरे कोण आलाय? हाय कर. अरे गणपतीला येशील ना दहा दिवस? हा
माझ्या शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया फिरज का नगरी रे.
काय इकडे हाय करा
सीडी सीडी चौथ्याची सीडी.
<laughs> सगळ्यांना. भाऊ मी मी तुम्हाला पण शोधत होतो, तुम्ही कुठं होता? तुम्ही नव्हता.
मी तिकडे गेलो, पनवेलला मी गेलो.
आता बघा टॉप मारल इकडे. आता उरणच्या उरणच्या राजाला सलामी देणार आहेस ना? उरणच्या राजाला सात वेळा सात थर लावले, त्याच्यावर वेगवेगळे सलाम्या दिल्यास ना? कशा कशा दिल्या दाखव मला बघू. पहिल्याला ई दिलीस, नंतर हा सेकंड,
आणि
हा, हात वरती करताना
हा ती आणि अशी.
हा नंतर प्रत्येक हांडीवरती वेगवेगळे सलामी दिलेले आहेत त्याने. ए आता उरणच्या राजाला दाखव कशी करणार आहेस. उरणच्या राजाला ही करणार आहे.
नको, तशी नको, वेगळी कर.
हा नाही.
ती नाही, पाया पडताना कर, पाया पडताना.
एक बाप्पाच्या पाया पडताना करायला लागेल तुला. हा सात. ए इकडे ना ऋषांक इकडे. अं, सात सातव्या थरावरती गेल्यावर कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय? भीती नाही वाटत? नाही. फोर्थ फ्लोर तेवढाच उंच असेल ना, तेव्हा त्याला भीती नाही वाटत.
माझ्यासाठी दररोजचा व्ह्यू आहे.
मी दररोज बघतो त्या वर.
खांद्यावर कोणी घेतलंय तुला? कोणी घेतलंय तू खांद्यावर?
हा हा हा.
कोणी घेतलाय त्याला खांद्यावर?
तोच ना तो मला उचलतो आठव्या थरावर. मग बरा वाटला जे मी चढलो दहीहंडीमध्ये.
हा, घाबरला नाहीस?
आता नाही, आता परत.
पुढल्या वेळी आठवा आठवी थरावर चढशील का नाही? आठवा आठ ट्राय करशील का नाही?
हा, तसं म्हणून मी इथं चाललोय.
कुठं?
ते स्टेडियम असतं ना ते हे, हा प्रो गोविंदा इथं आता.
प्रो गोविंदन ट्राय करणार आहेस?
हम्म.
ओके, तुला गुड लक माझ्याकडून. चला निघलो घरी जायला, पाऊस यायच्या आधी घरी जाऊया. हा, आणि हिला नाक्यावर फिरून आणते. मामा कोणचा? मामा कोणचा? हा राईचा मामा. चलो घरी येतेस करंजाला? करंजाला येतेस? चल, गणपतीला दहा दिवस यायचं आहे तुला. आत्ताच सांगते, मस्त तुला स्टोरी सांगेन मी. हा ठीक आहे, राजा आणि राणीची स्टोरी सांगेन तुला. चल.